नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांचे प्रथमतः मनापासून आभार मानेन की ज्या पद्धतीनं 9 जुलै रोजी आपण आझादमैदान येथे मोठ्या संख्येने उपस्थित झालात, ज्या निर्धाराने उपस्थित झालात, संयुक्त लढा समितीवर जो विश्वास दर्शवला त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानेन. या आंदोलनासाठी ज्या ज्या राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील, ज्यांनी ज्यांनी समर्थन दिलं त्यांचेही मनपूर्वक आभार मानेन. या मोर्चाचे नेतृत्व करणारे आमदार माननीय सचिनभाऊ अहिर यांचे शतशः आभार मानू, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं विरोधी पक्षात असतानासुद्धा कोणत्याही या मोर्चाला राजकीय वळण लागणार नाही, राजकीय रंग चढणार नाही याची काळजी घेतली आणि या मोर्चाचं नेतृत्व करून मोर्चा यशस्वी केला, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. खरं तर गिरणी कामगारांचा प्रश्नासंदर्भात ज्यावेळी आपण चर्चा करत असतो त्यावेळी गिरणी कामगारांचा मागील 43 वर्षाचा इतिहास वगैरे या सगळ्या गोष्टी येतच असतात. या मोर्चात नेमकं काय घडलं 9 तारखेला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु सगळ्यांना उत्सुकता लागली की उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्यासोबत जी काय बैठक झाली तिच्यात नेमकं घडलं काय. या मोर्चात किंवा या आंदोलनात आपल्या प्रमुख मागण्या ज्या होत्या की 15 मार्चचा GR रद्द करावा किंवा त्याच्यात योग्य ते बदल करावेत, वंचित लोकांचे अर्ज भरून घेण्यासाठी त्यांना एक संधी मिळावी. 1981चे जे गिरणी कामगार आहेत, जर संपाची संज्ञा धरली जात असेल तर 1981पासून संप चालू झाले आणि त्यांनाही त्याच्यात सामावून घ्यावं, ही एक आपली मागणी होती. आपली तर खरी इच्छा आहे की गिरणी कामगार या संज्ञेखाली ज्या ज्या गिरणी कामगारांकडे कागदपत्र उपलब्ध आहेत त्यांना सामावून घ्या, परंतु हरकत नाही, काही शासनाच्या अटी आहेत. आणि कोण पनवेलमधली जी घरं आहेत, कोण पनवेलमध्ये जी घरं दिली गेली आहेत त्याचा जो मेंटेनन्स आहे तो अवास्तव मेंटेनन्स लावला गेला आहे, तो कुठेतरी कमी करावा आणि त्याची डागडुजी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ती होत नाही, असे काही प्रश्न घेऊन आपण हे आंदोलन केलं होतं. आता याच्यातल्या पहिल्या मागणीचा जर विचार केला, 15 मार्चचा शासन निर्णय रद्द करा आणि गिरणी कामगारांचे पुनर्वसन मुंबईतच करा, तर नक्कीच 15 मार्चचा शासन निर्णयात जी जाचक अट होती ती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी ती रद्द करायला लावली किंवा रद्द केली त्या दिवशी. त्यामुळे या आंदोलनातून आपण मिळवलं काय जर असा प्रश्न उपस्थित होत असेल तर गेली 1.5 वर्ष 15 मार्च 2024ला शासन निर्णय आल्यापासून ते आजपर्यंत आपण ह्या शासन निर्णयाच्या विरोधात लढत होतो. कारण हा शासन निर्णय जर रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला मुंबईतला अधिकार मिळत नाही किंवा मुंबईतल्या अधिकाराची आशा जिवंत राहत नाही आणि त्यामुळे नक्कीच आपल्याला हा शासन निर्णय रद्द होणं गरजेचं होतं. शेलूवांगणीत जी काय आजला परिस्थिती निर्माण केली जाते, चित्र निर्माण केलं जाते, जबरदस्ती केली जाते होती ते त्या शासन निर्णयामुळे आणि त्यामुळे ते रद्द होणं गरजेचं होतं. नक्कीच ते रद्द झालेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट की मुंबईतच पुनर्वसन, तर त्या संदर्भात NTC मिलच्या ज्या जागा आहेत त्या संदर्भातही चर्चा झाली, परंतु त्याच्यात शासकीय थोड्याशा प्रशासकीय ज्या अडचणी आहेत त्या दूर करून जेवढ्या जागा ताब्यात घेता येतील केंद्राकडे तसा प्रस्ताव पाठवण्यात अशी चर्चा झाली. आणि मुंबईत जे काही प्रोजेक्ट चालू आहेत, SRA असेल, सध्या प्रस्थापित जे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्येही गिरणी कामगारांना जास्तीत जास्त कसं सामावून घेता येईल तेही एक चटाई क्षेत्र वाढवून देऊन जो काय वाढीव घरं बनतील ती गिरणी कामगारांना देण्याचा निर्णय झाला. आणि प्रामुख्यानं लोकांचा जो एक प्रश्न येतो आणि मुंबई आणि मुंबईच्या लगतचा हा शब्दामुळे काही संभ्रम निर्माण झाला आहे, तर मुंबईतच गिरणी कामगारांचं पुनर्वसन व्हावं ही सर्वांची इच्छा आहे. परंतु जर मुंबईच्या आजूबाजूला लगत म्हणजे जसं मीरा रोड झाला, ठाणे शहरी भाग झाला, ह्याच्यामध्ये कुठे जर घरं बनत असतील आणि जर कोणाला घ्यायची असतील तर नक्कीच ते घेऊ शकतात, परंतु तिथेही कुठे जबरदस्ती कोणावर केली जाणार नाही. त्यामुळे नक्कीच हा आपल्या एक आंदोलनाचा विजय आहे की आपण मुंबईतला अधिकार पुन्हा मिळवला आहे. वंचित लोकांचा जो अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे नक्कीच त्या संदर्भात मी माननीय आमदार प्रसाद लाडसाहेब यांचे विशेष आभार मानेन. मोर्चाच्या दिवशी मी त्यांना त्या संदर्भातली एक विनंती केली होती आणि ही सभा सुरू होण्या, बैठक सुरू होण्यापूर्वीही जेव्हा इथे सभागृहात आले त्यावेळीही मी त्यांना आवर्जून ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली की साहेब हा विषय निघाला पाहिजे आणि त्यांनी तो नक्कीच विषय मांडला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसमोर आणि एक महिन्यापुरतं नक्कीच येणाऱ्या काळात ती संधी मिळावी अशी सूचनाही केलेल्या आहेत. त्यामुळे तोही विषय आपला मार्गी लागलेला म्हणायला हरकत नाही. आणि कोण पनवेलची जी घरं होती त्यांचा मेंटेनन्स नक्कीच कमी करतो किंवा 2 वर्षाचा मेंटेनन्स आम्ही कमी करू, माफ करू, अशा पद्धतीची ती चर्चा झालेली आहे. आता जर आपण या आंदोलनातून मिळवलं काय हा जर प्रश्न वारंवार पुढे येत असेल तर नक्कीच मित्रांनो एक लक्षात घ्या, संघर्ष हा एका दिवसात संपत नसतो, एका आंदोलनात संपणार नाही आणि त्यामुळे हा संघर्ष आजपासून नव्या जोमाने, नव्या ताकदीने, नव्या दिशेने चालू झालेला आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. पाठची किती वर्षे गेली हे सांगतच बसू नका. आता आपण नवीन एक संघर्ष तयार केलेला आहे, एक संघर्ष उभा झालेला आहे, नक्कीच त्याला सर्वांनी साथ द्या. येणाऱ्या काळात आपण हा संघर्ष नक्कीच यशापर्यंत पोहोचू. शासनाकडून काही निर्णय घेण्यात आले, काही आश्वासनं देण्यात आली. आश्वासनं देणे सरकारचं काम असतं, पाठपुरावा करणं आपलं काम असतं. आजपर्यंत गिरणी कामगारांना वेळोवेळी आश्वासनं देण्यात आली, पण होतं काय, सरकारची एक पॉलिसी आहे आश्वासनं देणं. आश्वासनं दिल्यावर तुमचे संघर्ष निर्धास्त होतात, आपण निर्धास्त होतो. आता बोललेत म्हटल्यावर देतील असं कधी होत नाही. जे ते बोललेत ते त्यांच्याकडून घ्यावं लागतं, ते मिळवावं लागतं, त्यांच्या पाठी तेवढा आपल्याला संघर्ष करावाच लागेल आणि त्यामुळे कोणी निर्धास्त होण्याची गरज नाही, आपला संघर्ष असाच चालू राहील. परंतु जे या 9 तारखेच्या मोर्चामध्ये घडलं ते आपल्यासाठी खूप सकारात्मक आहे. सरकार आजपर्यंत ज्या पद्धतीनं गिरणी कामगारांना दुर्लक्षित करत होतं, जे गेले 2-2.5 वर्षामध्ये गिरणी कामगारांच्या कोणत्याही आंदोलनाला सरकारकडून प्रतिसाद देण्यात आला नाही. काही सरकारधार्जिणी लोक आंदोलनं करत होती, त्यांना ती शिष्टमंडळाची भेट देणे वगैरे हे फक्त तू मारल्यासारखं कर, मी मेल्यासारखं कर, अशा पद्धतीचं ते एक फक्त काम चालू होतं. परंतु खऱ्या अर्थानं मुंबईच्या घरांसाठी, गिरणी कामगारांसाठी संघर्ष करणाऱ्या संघटना असतील, संस्था असतील, यांच्या आंदोलनाला कधीही प्रतिसाद सरकारकडून मिळाला नव्हता. आणि ती गोष्ट मात्र आज घडली की सरकारला आज आपण थांबवलं आहे आणि सरकारला दोन पावलं मागे येऊन आपल्या आंदोलनात येऊन त्यांना घोषणा करायला लागली की 24 तासाच्या आत आम्ही ती बैठक लावतो आणि ती लावावी लागली. हाच खऱ्या अर्थानं आपला विजय आहे. कुठेतरी बदल घडतायत, लक्षात घ्या. खूप साऱ्या कमेंट्स येत असतात की किती वर्ष झाली, काही झालं. एक गोष्ट मात्र या निमित्तानं सांगेन की 150 वर्ष गेली स्वातंत्र्याला, तेव्हा देश कुठेतरी स्वातंत्र्य झाला. 100व्या वर्षी जर आपण बोललो असतो किंवा त्यावेळी लढणारे बोलले असते, अरे आता 100 वर्ष झाली, बास झालं, किती वर्ष लढायचं, तर आज आपण पारतंत्र्यात असतो. त्यामुळे संघर्ष हा असाच असतो, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत तो करावाच लागतो. त्याच्यातली वर्ष कशी कमी करता येईल, वेळ कसा कमी करता येईल, हा मात्र आपल्या संघर्षावर अवलंबून असतो. त्यामुळे आपण येणाऱ्या काळात मी सर्वांना विनंती करेन की या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा एक आपण व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊन या संघर्षात सहभागी होऊ शकता किंवा नंबरवर संपर्क करूनही सहभागी होऊ शकता. परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, जास्तीत जास्त लोकांना या संघर्षात आता उतरवण्याची गरज आहे आणि ते आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि माझ्या वंचित लोकांना मी एक विनंती करेन की नक्कीच त्याच्यावर मी एक पूर्ण विस्तारित असा व्हिडिओ बनवेन की हा विषय नेमका मार्गी लागला कसा, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत की फक्त बोलून विषय सुटत नसतात, ते कसे लागले, काय लागले. पण एक मात्र मी तुम्हाला हिंट देतो की कशा पद्धतीने हा विषय पुढे गेला. माझे खूप जण आभार मानतात की साहेब तुमच्यामुळे, नक्कीच नाही, कारण माझा एक स्वभाव आहे, ज्यांनी जे केलं आहे त्याला त्याचं श्रेय हे दिलंच पाहिजे. मी फक्त तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु काही लोक अशी असतात की जी पडद्यामागे काम करत असतात, परंतु त्यांचा त्याच्यात खूप मोलाचा वाटा असतो, ते कधीच पुढे येत नसतात. असा वंचितांचा विषय आज एवढ्या मोठ्या बैठकीत असेल किंवा अजेंड्यावर तो आला कसा, तर यामागे एक व्यक्ती अशी आहे, ती नेमकी कोण आहे, काय आहे, मी हे नक्कीच तुमच्याला पुढच्या वेळेत वंचितांसाठी मी एक विशेष व्हिडिओ बनवणार आहे, विशेष माहितीचा एक देणार आहे आणि त्याच्यामध्ये मी ते मांडेन की कशा प्रकारे वंचितांचा मुद्दा हा मार्गी लागला. त्यामुळे वंचितांच्या मुद्द्याचाही कोणी श्रेय घेण्याचा प्रकार करू नये. ज्यांनी खरोखर काम केलं आहे त्यांना तो आपण श्रेय दिलं पाहिजे. एवढंच सांगतो की येणाऱ्या काळात संघर्ष हा नव्याने जोमानं आपल्याला उभा झालेला आहे, तयार झालेला आहे, त्याला पुढे घेऊन जावं लागेल आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत ही संघर्षाची ज्योत मात्र आपल्याला तेवत ठेवावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.